भिवंडी लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला दिल्यानंतर काँग्रेस नेत्यांमध्ये अजूनही नाराजी आहे. बदलापूर शहरात आज महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा दौरा आहे. त्यांच्या दौऱ्यात काँग्रेस कार्यालयाला भेट असा सुद्धा उल्लेख आहे. मात्र शहरातील काँग्रेस नेत्यांना याची कोणतीही कल्पना नाही. मागील काही दिवसांपासून बदलापूर शहरात बाळ्यामामांचा प्रचार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते करतात. मात्र यात काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते कुठेही सामील होत नाहीये. त्यामुळे बदलापुरात महाविकास आघाडीचे तिसरे चाक निखळतंय की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आज बाळ्यामामा बदलापूर शहरात सकाळी साडेआठ वाजता आले. यावेळी सेनेचे शहर प्रमुख किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा उपस्थित नव्हता. त्यामुळे अजूनही स्थानिक नेत्यांची नाराजी गेलेली दिसत नाही. बाळ्यामामा काँग्रेस नेत्यांची भेट घेऊन नाराजी दूर करणार का हे पाहावं लागणार आहे. अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.